Paresh Mokashi ज्यांनी की मराठी इंडस्ट्रीला मागे रिलीज झालेला वाळवीसारखा मूवी दिला, तर त्यांचाच एका नवीन प्रोजेक्टची घोषणा जी आहे ती झालेली आहे. त्यावरती व्हिडिओ बनवा अशा मला कमेंट्सही आल्या होत्या. आता या प्रोजेक्टचं नाव आहे बघा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुपो बोंबिलवाडी असं या चित्रपटाचं नाव आहे. आणि या चित्रपटाची रिलीज डेट जर सांगायला गेलं तर येत्या 25 डिसेंबर 2024ला हा मूवी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नक्कीच या मूवीसाठी खूप जण एक्सायटेड आहेत, कारण परेश मोकाशी म्हटलं की नक्कीच काहीतरी वेगळं कंटेंट आपल्याला पाहावयास भेटणार. परंतु एक गोष्ट म्हणजे की 25 डिसेंबरला जेवढं मला आठवतं की कोणते तरी हिंदी बिग बजेट सिनेमा देखील रिलीज होणार आहेत. त्यामुळे नक्कीच या मूवीला थोडंफार आपण म्हणू शकतो की जो क्रिसमसचा विकेंड आहे त्या विकेंडमध्ये थोडाफार एक कॉम्पिटिशन, एक क्लॅश झेलावं लागेल हिंदी चित्रपटांसोबत, कारण की तेव्हा हिंदी चित्रपट हे बॉक्स ऑफिसवरती रिलीज होतील आणि त्या काळामध्ये या चित्रपटाला त्यांना थोडाफार एक क्लॅशसोबत थोडं एक टक्कर द्यावी लागेल, मी असंच म्हणेल. परंतु नक्कीच मराठी प्रेक्षक जर चांगला कंटेंट असेल तर सपोर्ट करतील असं मला वाटतं. तर तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे ते सांगू शकता. Thank you.